नमस्कार विद्यार्थ्यांनो, आता आपण इयत्ता नववीचा अठरावा धडा अवकाश निरीक्षण आणि दुर्बिणी या धड्याला आपण थोडक्यात समजून घेऊयात. बघायला गेलं तर हा धडा भरपूर मोठा आहे, याच्यात छान चित्रांच्याद्वारे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, पण आता मुद्देसूद तुम्हाला इथे स्पष्टीकरण करून सांगते म्हणजे हा धडा जास्त चांगला समजेल. तर आपण सुरुवात करूया याच्या मुद्देसूद स्पष्टीकरणाला. जर तुम्ही नवीन असाल या चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. सो आकाश आणि अवकाश यामधील फरक, तर आकाश म्हणजे जे आपण आपल्या डोळ्यांनी पाहतो, जसे की ढग, सूर्य, चंद्र, तारे, ग्रह. आणि अवकाश म्हणजे पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर असलेला विस्तीर्ण शून्य प्रदेश, जेथे गुरुत्वाकर्षण नाही आणि हवेचा अभाव असतो. दुर्बिणी म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व. दुर्बिणी म्हणजे टेलिस्कोप, म्हणजे एक वैज्ञानिक उपकरण जे दूरवरच्या वस्तू मोठ्या आणि स्पष्ट पाहायला मदत करते. दुर्बिणीचे उपयोग काय बघा, आकाशातील ग्रह, तारे, आकाशगंगा यांचा अभ्यास करण्यासाठी, अंतराळ संशोधन करण्यासाठी, वैज्ञानिक संशोधन व निरीक्षणासाठी. गॅलिलिओने दुर्बिणीचा शोध लावलाय. तर इटालियन शास्त्रज्ञ गॅलिलिओ गॅलिली यांनी सोळाशे आठमध्ये पहिल्यांदा दुर्बिणीचा वापर करून आकाश निरीक्षण केले. त्याने चंद्राचे खड्डे, गुरुग्रहाचे चंद्र आणि आकाशातील ताऱ्यांची संख्या अधिक असल्याचे सिद्ध केले. प्रकाशाच्या विविध लहरी आणि त्यांचे उपयोग. प्रकाशाचे वेगळे प्रकार असतात जे दुर्बिणीमध्ये उपयोगात येतात. प्रकाशाच्या लहरीनुसार वेगवेगळ्या दुर्बिणी वापरल्या जातात. आता तुम्ही जर ते रूप आणि तरंग लांबी यांचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला एक लक्षात येईल, खाली एक नॅनोमीटर बरोबर दहाचा वजा नववा घात मीटर आणि एक पी एम म्हणजे पिकोमीटर बरोबर दहाचा वजा बारावा घात मीटर. तर हे प्रमाण लक्षात ठेवा. रेडिओ लहरी म्हणजेच रेडिओ वेव्ह सुमारे वीस सेंटीमीटरहून जास्त, सूक्ष्म लहरी मायक्रोवेव्ह शून्य पॉईंट तीन मिलीमीटर वजा वीस सेंटीमीटर. याप्रमाणे हा चार्ट नीट लक्षात ठेवायचा आहे. याची तरंग लांबी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. दुर्बिणीचे प्रकार. दृश्य प्रकाश दुर्बिणी म्हणजेच ऑप्टिकल टेलिस्कोप, आंतरिक प्रकाश दुर्बिणी रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप. ही दुर्बिणी भिंगाच्या मदतीने प्रकाश वळवते आणि प्रतिमा मोठी दिसते. गॅलिलिओच्या दुर्बिणीमध्ये याच तंत्राचा वापर झाला. परावर्तक दुर्बिणी, यात भिंगाऐवजी आरसा वापरला जातो. न्यूटन ही दुर्बिणी विकसित केली. रेडिओ दुर्बिणी, ही दुर्बीण आकाशातील रेडिओ लहरी पकडून अभ्यास करते. भारतातील G M R T giant metre wave radio telescope पुण्याजवळ नारायणगाव येथे आहे.
का आकाशातील दुर्बीण. पृथ्वीच्या वातावरणामुळे काही प्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे अवकाशात दुर्बीण पाठवल्या जातात. हबल दुर्बीण ही एकोणीसशे नव्वदमध्ये अवकाशात पाठवण्यात आली आणि भारताने ॲस्ट्रोसॅट नावाची दुर्बीण दोन हजार पंधरामध्ये पाठवली. भारतीय अंतराळ संशोधन केंद्र इस्रो आणि इस्रोची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली. INSAT, G S A T उपग्रह, I R S उपग्रह प्रणाली, एज्युसॅट यांसारख्या अनेक उपग्रहांचे यशस्वी प्रक्षेपण केलं. भारत अंतराळ संशोधनात वेगाने पर प्रगती करत आहे. महत्त्वाच्या तारखा आणि व्यक्ती लक्षात ठेवा. गॅलिलिओने सोळाशे आठमध्ये दुर्बिणीचा शोध लावला. इस्रोची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली. हबल दुर्बीण एकोणीसशे नव्वदमध्ये अंतराळात पाठवली. ॲस्ट्रोसॅट भारताने दोन हजार पंधरामध्ये अंतराळात पाठवले. तर इथेच आपण या धड्याचा अगदी थोडक्यात सोप्या पद्धतीने मुद्देसूद अभ्यास केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.